अल्पावधीतच जनसामान्यांचा आवाज बनलेली आणि महाराष्ट्रातील चालू घडामोडी, ठळक ताज्या बातम्या पाहण्यासाठी Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
ओबीसी राष्ट्रीय महासंघाचे नववे अधिवेशन अमृतसरमध्ये लाखो ओबीसी बांधव उपस्थित राहणार. डॉक्टर प्रकाश भागरत यांच्या नेतृत्वाखाली शेकडो बांधव रवाना. पंजाब अमृतसर राष्ट्रीय ओबीसी महासंघ राष्ट्रीय नववे अधिवेशनकरिता शहापूर तालुक्यातून ओबीसी समाज बांधव पंजाब येथे अधिवेशनाकरिता तालुक्यातून अनेक ओबीसी बांधव रवाना झाले आहेत. यामध्ये महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष डॉक्टर प्रकाश भंगारथ, तालुका अध्यक्ष अनिल निचिते, मधुकर शिंदे, वसंत भेरे, बाळासाहेब खारीक, गुरुनाथ भोईर, मल्हारी विशे, जयवंत मोगरे, विष्णू शेलवळे, गुरुनाथ ठाकरे, किसन भेरे, दशरथ ठाकरे, बबन भेरे, विश्वास घावट, गजानन निचिते, धनेश भेरे, मोरेश्वर गगे, सिद्धांत भांगरत, श्रीराम पष्टे, सुरेश कापरे आदी रवाना झाले असून आसनगाव स्थानकात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे.
निघाला. नेमकं काय अधिवेशन असणार आहे आणि किती लोक शहापूर किंवा जिल्ह्यातून जातात ओबीसी?
संपूर्ण कोकणातून शेकडो लोक जात आहेत. महाराष्ट्रातून जवळजवळ 7,000 लोक अमृतसर या अधिवेशनात जाणार आहेत आणि शहापूर तालुक्यातून जवळजवळ 29 पदाधिकारी शहापूर तालुक्यातून आज 2 वाजता शहापूरमधून प्रयाण करत आहेत.
किती दिवशी अधिवेशन आहे आणि नेमके नेमके कोणते मुद्दे असणार आहेत?
अधिवेशन 7 तारखेला आहे. मंडळ दिनानिमित्त बिंदेश्वरी प्रसाद मंडळ ज्यांनी मंडळ आयोग लागू केला त्यांचा जन्मदिवस आणि मंडळ दिन आम्ही साजरा करतो आणि त्या दिवशीचं औचित्य साधून एक दिवसीय ओबीसीचं अधिवेशन त्या ठिकाणी आहे आणि त्या अधिवेशनामध्ये आज ओबीसी समाजाला, समुदायाला ज्या ज्या प्रश्नांची त्या ठिकाणी अडचण निर्माण झालेली आहे की 75 वर्ष स्वातंत्र्य मिळून सुद्धा ओबीसीना ओबीसीच्या हक्काचं काही मिळालेलं नाही आणि ते मिळवण्यासाठी काय करणं गरजेचं आहे, तर वारंवार शासन ज्या ज्या वेळेस असं देण्याची वेळ येते त्यावेळेस एकच गोष्ट सांगते की ओबीसीची संख्या निश्चित नाही. म्हणून आमची सगळ्यात प्रथम आणि महत्त्वाची मागणी आहे की जात जनगणना करावी. जात जनगणना करण्यासाठीचा आमचा महत्त्वाचा जो हेतू आहे तो हेतू साध्य करण्यासाठी अधिवेशनामध्ये प्रकर्षाने आम्ही जात जनगणनेचा मुद्दा हा प्रकर्षाने घेतला जाईल. त्यानंतर 50%चं सिलिंग आहे की 50%पेक्षा आरक्षण वाढवता येत नाही.
आज SC, ST, OBC जर संख्या बघितली तर 80च्या आसपास, 80%च्या आसपास जाते. परंतु 50%च्या सिलिंगमुळं आरक्षणावर बऱ्याच अंशी त्या ठिकाणी गदा निर्माण झाली आहे. पाहिलं आज तर आपण मराठा आरक्षणाचा सुद्धा प्रश्न मोठ्या प्रमाणात उचलला जातो आहे, परंतु 50% सिलिंग आणि शैक्षणिक सामाजिक मागासलेपण या दोन्ही याच्यामुळं मराठा आरक्षणसुद्धा त्या ठिकाणी थांबलेलं आहे. परंतु 60% ओबीसी असणाऱ्या समाजाला सुद्धा 27%चं आरक्षण मिळतं. मूळतः ते आरक्षण 50%पेक्षा जास्त मिळणं गरजेचं आहे. ते जर मिळालं तर त्यासाठी जातनिहाय जनगणना करणं आणि बजेटमध्ये संख्येनुसार तरतूद करणं यामुळं ओबीसी मोठ्या प्रमाणात चांगल्या पद्धतीनं आपला जीवन व्यतीत करू शकतो आणि ते करणं गरजेचं आहे. त्याकरता या अधिवेशनात हे मुद्दे प्रकर्षाने असणार आहेत. जातनिहाय जनगणना करणं, इंदिरा साहनीच्या केसमध्ये 50%चं सिलिंग लागू केले, ते सिलिंग उठवणं आणि ओबीसीचे जे प्रश्न आहेत तिथं की ओबीसी आज बघायला गेलं तर नीटमध्ये ओबीसीला आरक्षण नव्हतं, ते आम्ही आरक्षण कोर्टात जाऊन मिळवलं. पण आता आमच्या लक्षात आलं की आज नेहमी नेहमी प्रश्न उपस्थित केला जातो की न्यायव्यवस्थेत सुद्धा ओबीसीना स्थान नाही, न्यायव्यवस्थेत सुद्धा ओबीसीना स्थान मिळावं म्हणून जे काही लॉ कॉलेजेस आहेत त्या लॉ कॉलेजमध्ये सुद्धा 27% आरक्षण मिळणं गरजेचं आहे. हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आम्ही त्या ठिकाणी उपस्थित करणार आहोत. त्याचबरोबर अनेक प्रश्न आहेत की ओबीसीतला प्रशासनातला टक्का आज पाहिलं तर 60% असणार ओबीसी, पण प्रशासनामध्ये ओबीसीचा टक्का फक्त 12.5% आहे, 12.47%. आणि आज आपण पाहिलं की महाराष्ट्रामध्ये मधल्या काळामध्ये स्वयं घोषणापत्र घेऊन.
Breaking news Marathi, Shahapur.